अरे यार, थांबाय, खराब निघालाय. चांगला निघाला ना? काय झालं? अरे थोडं बारीक कर. जो कलर लागला तो खूप ब्राईट असं वाटायला लागला मला. तर ह्या कलरवरनं तरी असं वाटतं की खूप असं चटक भटक काहीतरी होऊ नये. तर टिप्सला कलर करणार आहे, म्हणजे जर खराब झाला तर कट करून टाकायचं तेवढं. घाण दिसतंय खूप. पार्टिश ए अगं, ही पण.
आत्ता आम्ही करतोय मम्मीच्या केसांना कलर.
हो मम्मा, हाय तिकडं.
मला पण करायचा होता, पण आज आम्ही मम्मीचाच करणार आहे आणि उद्या मी माझा करणार आहे. तर आता मी आलो इकडे सेटअप, डिम्पी करते मदत सगळं कलर करायला.
हेअरस्टायलिस्ट मी आहे.
इकडे आम्ही सगळं सेटअप चालू आहे.
हेअरस्टाईल म्हणजे खराब झालं तर माझी चुकी, चांगलं झालं तर माझा क्रेडिट.
ओके, खराबच होणार आहे मोस्टली.
नाही, आता तुझं बघ, चांगलं झालं तर
तर सेटअप चालू आहे इकडे. We have one broken chair आणि एक काहीतरी कालवलं आहे तिने, ते लावायचं आहे. कलर नाही आहे ते, I guess ब्लॉन्डर काहीतरी आहे, तर ते आधी लावायचं आणि मग haircolor करायचा आहे. तर मम्मी येते थोडंसं आवरून, कारण व्लॉग करायचं आहे. So makeup is mandatory.
Please बाबा, एसी लाव, गरम होत.
ओ बावळा, तुमच्याकडे रिमोट आहे ना मिस्टर?
लावतो ना.
लावा, एसी लावा. ठीक आहे, आपण आता कलर करायला घेऊया.
काय नाही, काय नाही.
काय काय बोल ना.
तुझ्या प्रिमायसेस मध्ये आवाज येतो.
हो ना, काय उठून दार लाव.
माझं क्लचर पाहिलं का ग?
मॅच चालू आहे माझी.
क्लचर पाहिलं का माझं?
नाही.
क्लचर पाहिलं का? हो, एक क्लचर पाहिलं का?
काय मेलो ना मी, मी मेलो ना.
क्लचर पाहिलं का?
आरव हिंदीची पोयम म्हणतोय. अरे जोरात म्हण पोयम.
पोयम नाही येत आहे बावट.
मग
माझ्या फेवरेट सिंगरचा.
म्हण बरं जोरात, ऐकू द्या मला.
नाही.
पोयम आहे आरवच्या स्कूलमध्ये. मम्मा, आरव पोयम म्हणतो बघ.
हो, किती छान ग माझी बेबी.
मी गाणं ऐकते, ती टोमणा मारते मला.
ऐकलं का? अगं तू वर बसणार का ती?
तू वर बस.
मला वाटलं खुर्ची तुझ्यासाठी गेली आहे.
ना, मग त्यासाठीच आहे.
मागं चेअर टोचेल ती मला. मला हे पाहिजे. अशी कशी तुमची सर्व्हिस?
ब्रोकन.
एकच
हो ना, मला सर्व्हिस ते आवडलेली अजिबात.
सुरू तर करू द्या.
तर ह्या ना स्क्वेअरची उशी ठेवायला
अगं म्हणजे ह्या ना तुला स्टूल म्हणजे आपल्याला आरशात बघता येईल.
तिला कशाला आरशात बघायला लागते? आपण करूया ना मागून.
मला खूप होईल हाईटला. आणि हे पटकन कर, बाद झालं, भिजलं ते.
खालीच खालीच बसून करूया मला वाटतं.
कंगवा आणलायस का?
मी लागणार आहे का तुला, का तिलाच द्यायचं सगळं?
नाही, आम्हाला चांगलं करायचं.
तू 100% तिच्यावर विश्वास ठेवलायस. मम्मा.
करा, दोघींनी करा, पटपट करा. फक्त आहे ना, त्यांनी सांगितलेलं लक्षात ठेव. तो म्हटला होता की सगळ्या ह्याच्यावर करा, रूट्सला नका लावू, पण सगळ्या ह्याच्यावर इथं जरी केलं तरच कलर बसणार आहे हा.
रूट्सना नाही लावणार.
अरे कहना क्या चाहते हो?
तरच कलर बसणार आहे हा.
हा, मला तो म्हणे सगळ्या ह्याच्यात करा, इथं नका.
हा,
म्हणजे लावायचं नक्की कुठे?
सगळीकडे लावायचे तरच कलर बसेल तो. दोन पार्टिशन कर वाटलं असतं.
रूट्सला गेलं तर उद्या केसच राहणार नाही, असं काय आहे का?
उद्या मम्मी टाकली शिवाजी ते बघ म्हटलं अशी करणार.
दे इकडं.
एक मिनिट, पार्टिशन करते.
गपे.
भोपळ्याचं पीठ फुगतं असं जरा आणि बघू कसं फुगलंय.
मगाशी बिलकुल नव्हतं फुगलं बघ.
म्हणजे आधी नव्हतं का असं?
नाही, अजिबात नव्हतं.
नाही, आधी एवढंच होतं आणि खाली गरम झालंय.
खरंच की मग केकच्या वगैरे पिठात इनोची पुडी टाकल्यावर
लवकर
हे बघ.
असं पीठ उतू चाललंय आपल्या, लवकर लावून घ्या.
उतू चाललंय त्यावर पटकन. नीट जरा डोकं लावून हे कर.
मग मी येऊ का करायला? थांब.
हा, ते सांगितलंय जेव्हा
उरेल ना, आय बोलते मी.
असं नाही होत की अगदीच नाही बसत.
जेव्हा उरेल ना त्यावेळेस मग मी इथं घेते.
लिपस्टिक पुसन सर.
लिपस्टिक पुसून असं नाही होणार की अगदीच नाही बसत.
नाही, ठीक आहे, नाही बसत ना, मग उरलं ते इथं इथं ब्रश फिरवते. जर आपल्याला उरलाच नाही ना, आपण इथंच फक्त डार्क घेतला तर तो खाली लाईट येईल आणि तो कॉमेडी दिसेल.
बरं, आता ते चालले उतू, ते तर उचल.
दीदी ब्रश ब्रश काढ कसं.
ए थांब दीदी, मला रिवाईव्ह मिळालं.
हे आमच्या डोस्याचं पीठ आहे. डोस्याचं नाही, कसलं फुगतं असं डोसा डोसा. आलास तू, आलास, ये परत. आम्ही सगळ्या बेडरूममध्ये आत AC लावून बसलो होतो, दार लावून, आणि अचानक जोरात आवाज आला पडल्याचा. तर मी बाहेर आले, हा लपून आंबे खात होता आणि हे ताट त्यांनी पलटी केलं सगळं, तिथे सांडलंय ह्या बाजूला. आणि बाहेर आलो तर आम्हाला आता परत लपतोय. साफ करून घे आरव सगळं. न सांगता आंबे खाल्ले ना की असं होत असतं बरं का, लपून छपून चोर शेवट पकडलाच गेला. या साफ करून घ्या सगळं, हाताने पुसतल. किती जोरात तू पडला का ताट पडलं?
दोघं.
दोघ असंच होतं बघ. आरवचा हा चौथा आंबा आहे जो खराब निघालाय.
वाव,
चांगला निघाला ना?
हे बघ,
काय झालं? चांगला तर आहे.
हे वाईट वाईट.
हा ते व्हाईट तू कोय चिरत गेला तर काय होणार आहे? चांगला आहे तो.
निघाला का चांगला?
फायनली 4 आंबे त्यांनी चिरले.
फायनली.
हा जरा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय करून त्यांनी <laughs> चौथा चिरला आणि तो चांगला निघाला.
A few moments later.
Hello and good afternoon. आज माहिती नाही मी किती दिवसांनंतर पुन्हा व्लॉग चालू केला आहे. मी आत्ता बाल्कनीमध्ये बसली आहे कारण माझं चाललं होतं की आता haircolor करावं. काल रात्री मम्मीचा haircolor केला आम्ही, पण जे 2 वेळा डेव्हलपर आणि haircolor हे लावण्यात ती प्रोसेस खूप लेंदी झाली. 2-2.5 तास गेले. रात्री उशीर झाला होता. मम्मीने रात्री लिटरली 11 वाजता डोकं धुतलं आहे, पण तिचा कलर एक नंबर आलेला आहे. तर आता विचार केला की आज मीही करून टाकेल कलर, कारण माझंही चाललंच आहे बऱ्याच दिवसाचं. आणि आत्ता विचार करत होते करावं, तर सकाळपासून फारसं काही व्लॉग करण्यासारखं झालं नाही. आम्ही गेलो होतो आरवच्या स्कूलमध्ये. आज पुन्हा आम्ही वेगवेगळे स्कूल्स फिरलो त्याच्या ॲडमिशनसाठी.
त्यानंतर आम्ही घरी आलो, मस्त आमरस खाल्ला आहे, आमरस चपाती भाजी जेवण केलं पोटभर. आणि आता जरा दुपारचं ऊनही पडलं आहे, तर म्हणलं ट्रान्झिशन व्हिडिओ शूट करावं एक, या उन्हात खूप छान येतो. तर मी एक असं काहीतरी पहिल्यांदा करण्याचं ट्राय केलं आहे. जर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती फॉलो नसाल करत तर नक्की करा, तिथे मी रील टाकणार आहे आणि यूट्यूब शॉर्ट्समध्येही टाकेल, सो नक्की बघा. तर मी हेअर कलरची ट्रान्झिशन रील बनवावी असं म्हणत होते, तर आधी एक मी व्हिडिओ बनवून ठेवला आहे आणि आता बघूया. हेअर वॉशही केलं आहे, तर आज विचार करते की आज कलर करून टाकावा, पण मला हेल्प लागणार आहे. पण अर्धा दिवस मम्मी बाहेर होती कामानिमित्त, तर त्यामुळे आता मला नाही वाटत मम्मी मला हेल्प करेल. जरा वेळ झोपून वगैरे मग मे बी आपण करू शकतो. पण मला वाटतं मी ट्राय करेल स्वतःहून करायला, नाहीतर मग डिम्पी आहेच. सो बघूया, कलर करूया. आत्ता एकदा मी मम्मीला पण विचारत होते की आत्ता करू का, सो बघू, एकदा अप्रुव्हल आलं की <laughs> लगेच करायला घेऊया. मी खूप एक्सायटेड आहे कसं दिसणार आहे, कारण बऱ्याच वर्षांपासून माझी इच्छा होती की केसर रेड करायची.
स्कूलमध्ये असताना एक 10th स्टँडर्डची, म्हणजे 10th standard pass out student जेव्हा स्कूलमध्ये परत येतात ना पेढे वगैरे घेऊन, तर त्याच्यात एक आमच्या ओळखीची एक कॅप्टन होती. तर ती जेव्हा रिटर्न आली होती ना पेढे घ्यायला 10th standard pass out, तिने केलं होते असे एवढे red tomato red bright red कलरचे केस. तर तेव्हापासून मला असं होतं की यार मी पण जेव्हा पासआउट होईल, कॉलेजमध्ये जाईल, त्यावेळी मी पण असे रेड कलरचे केस करेल. कॉलेज झालं, जॉब लागला, पण अजून मी काय रेड केस केली नाही आहेत. <laughs> सो I think हीच वेळ आहे, सो करूया. चला, बाय बाय.
खरं तर केस कलर करायचे होते, पण हे जे काही वातावरण बनवून ठेवलं आहे त्याच्यामुळे मला खूप जास्त झोप लागते. आरव पळून गेला आता जस्ट बाहेर, मी त्याला व्हिडिओमध्ये गेलो म्हणून. तर याचं सगळं झोपायचं वातावरण झाल्यामुळे आता नॅप टाईम आहे. हॉलमध्ये पण डिम्पीने काहीतरी मूवी लावला आहे आणि पडदे वगैरे लावून मस्त सगळे झोपलेत. तर मला हेल्प करायला पण कोणीच नाही आणि ह्या सगळ्यांकडे बघून मलाही झोप यायला लागली आहे. तर जरा वेळ झोप घेऊया आणि मे बी संध्याकाळीच कलर करूया केसांना. Good night.
1 hour later.
आता मस्तपैकी झोप घेऊन उठली आहे मी. <laughs> आता करायचे आहेत केस कलर फायनली. तर डिम्पी मला मदत करणार आहे ते कलर वगैरे कालवून द्यायला, सगळं जे काही मेजरमेंट्स असतात ते. कोणीतरी आलं आहे, डॅडी आणि मम्मी बाहेर गेले होते तर ते काहीतरी घ्यायला आलेत. बोला. ठीक आहे, तर आता डिम्पी हेल्प करते, तर आपण सगळं सॉर्ट करूया कलर वगैरे कसं करायचं आहे. हे काहीतरी लिक्विड दोन मिक्स करायचे.
डेव्हलपर
हां, डेव्हलपर आणि कलर आहे.
का का से आ जाता है, असं दाखवायचं.
आम्ही इकडे मध्ये बसलो, इथे फॅन नाही आहे, खूप जास्त गरम होत आहे आणि चांगली नाही दिसत आहे.
उलट का दिसतोय? उलट का दिसतंय याच्यात?
काय झालं, उलटं दिसत असतं ते ब्रँड नाही दाखवायचे आपल्याला, काय पेड नाही आहे. तर हा रेड कलर आहे, काय नाव आहे याचं, इंटेन्स रेड आहे.
ब्रँड बघून त्यांचं येतं.
आधी आम्ही कुठला आणला होता, फ्लेमवाला रेड आणला होता, तर तो खूप जास्त मला ह्यांनी चिडवलं, तर मग आता माझं मूड नाही राहिला आहे तो कलर करायचा, म्हणून मग मी हा एक शेड लाईट आणला आहे, तर हा ट्राय करून बघूया कसं दिसतोय.
त्याचा नंबर सांग.
हां, 5.60 काहीतरी आहे.
5.66 म्हणायचं असतं, 66 नाही.
एकच असतं ते.
नाही, मॅथ्स शिकलेली नाहीये.
मॅथ्समध्ये 60 आम्हाला तर असं शिकवलंय.
अगं पॉइंट नंतरचे नंबर कधी पण जॉईंट नसते म्हणत.
61, 62, 63.
6 6 1 2 3 4 असे म्हणायचे असतात.
ठीक आहे. तर आता मला सांग, मला तू हे करायला आहे, गाईड करायला आहे, कारण असल्या अभ्यास तर काही जमत नाही तरी असल्या गोष्टींमध्ये डोकं चालतं हिचं.
मी मला बसवलं कशाला आहे? ते तर कायमच असतं. एक्झाम संपली, सुट्ट्या लागल्यात मला, न बॅक लागता.
तर हे जे मला नाही वाटत हे पूर्ण लागेल, मला अर्धच घ्यावं है ना, पूर्ण नाही लागणार, कारण मी फक्त टिप्सला कलर करणार आहे.
हा
म्हणजे जर खराब झालं तर कट करून टाकायचं तेवढं, म्हणजे मला सूट नाही झालं तर, असं मला म्हणायचं होतं.
झालं तर. आणि मी जर तुला सूट नाही आणार, मी खूप हसणार आहे. कारण मी तुला दुसरा, अगं त्यांनी फोडायचं असतं उलट.
का मला फोडायचं, मला सांग.
हा वा,
ओके,
टाक त्याच्यात.
हे घाण दिसतंय खूप.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
तू म्हणायचं आता मी विचार.
ठीक आहे, हे हाफच घेते, नीट घेते, म्हणजे 2-4 महिन्याने जर मला परत टचअप करायचं असेल तर ते ट्यूब चांगल्या कंडिशनमध्ये राहिली पाहिजे. बस होईल.
खूप झाले ते. हे पण टाकायचं.
मला केस दाट आहेत तशी, हे एवढं घेतलंय, ट्यूब बरीच उरली आहे तरी 2-4 वेळा होईल माझा कलर एवढा. हे बाहेर यायचं थांबत का नाही पण?
ह्या क्वांटिटी किती घ्यायची? 1:2. नाही, याचं कमी घ्यायला लावलं त्यांनी रेडसाठी.
नाही नाही नाही, मम्मीने 1:1 घ्यायला लावलं.
हां, मग ते तिला इक्वल अमाऊंट होता. ह्या कलरसाठी तो दुकानवाला माणूस बोलला की ह्याच्या क्वांटिटीचा हाफ घ्यायचा आहे.
मी मिक्स करणार. खूपच कमी नाही झालं?
एवढं घ्यायचं, पण त्याने असं सांगितलं होतं अगं.
खूपच कमी झालं, पण ते खूप कमी झाले. एक लेअर म्हणजे हाफ होईल त्याचा.
हे जे आहे ना डेव्हलपर, हे जर त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ना ती एकदम मलाईसारखी वाटते, खावंच वाटतं. पार्टिश ए अगं ही पण लाईट लाव ना वरची, ते 220 बल्ब.
सॉरी.
हां बस बस. ओ वाव, आधीच लावायला पाहिजे. नको ही नको, बंद कर. हां
थांब, मला अजून
किती करणार आहे अजून?
छान कलर.
मला असं वाटतं कलर कमी पडणार आहे बरं का आपल्याला, कारण एकंदरीत ह्याच्यावरून वाटतं की मला कमी पडणार आहे, पण बघू आधी मी एकसारख्या खालच्या केसांना लावून घेईल आणि मग वरच्या केसांना वाटलं तर परत कालवेल. सध्या एवढा बास झालाय. आणि ह्याचा वास खूप स्ट्रॉंग येतोय, हिला डोळ्याला त्रासही झाला
डोळ्याला त्रास असं झालं.
असं, हां एकदम डोक्यात जात आहे. हा कलर केल्यावरती मी एक फोटो काढून टाकणार आणि खाली कॅप्शन लिहिणार रेड हेअरवाली बॅडी.
छी, रेड फ्लॅग त्याच्यापेक्षा.
हां.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
स्टेप 1 स्टार्ट झाली आहे. मला माहिती आहे खूप वेडी दिसते, पण
सध्या एक महत्वाचा प्रश्न आला माझ्या डोक्यात, मी तुला विचारू?
काय?
जर मी नसली असती तर तू काय केलं असतं?
आयुष्य सुखी असतं तुझं.
सुखाने जगले असते मी, डबल हसलो असतो, 2x आनंद.
गजब बेइज्जती है।
एवढं लाल करू का?
बघू बघू.
एवढे
हा.
तिकडचे.
करायचे अजून.
मला जायचं होतं ना.
गणपती बाप्पा.
चल मी करू का?
काय गरज नाही.
अख्खेच केस राहिले.
स्किल्स पाहिजे फक्त माणसाच्या अंगात.
मी मम्मीला किती छान लावलं.
यो धतंग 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 धतंग.
बे.
भारी वाटतं ऐकायला ते.
आता कशाला म्हणतोय? दीदीचं हेअर झाल्यानंतर म्हण.
सगळं
शी काय
दीदीकडे.
नागपूर की पब्लिक बोले तर तकलीफ.
सगळ्यात छपरी नाही होणार आहे ते, कळलं ना? तुमच्या दादात मी माझा जो करायचा होता ओरिजिनल तो केला नाहीये.
कोणता?
मला तो फ्लेम रेड करायचा होता.
नाही, मी चिडवायला बघतो तर दिसला चांगलं.
अरे यार, आत्ताच लाईटला जायचं होतं मला ऑलरेडी. काय, माझ्या फोनची स्टोरेज पण फुल झाली आहे आणि लाईट पण गेली एकदम मुहूर्तावर.
लाईट पण गेली.
आ आ आ अंगठा खूप अवघडला माझा.
काय होतंय?
ऐक, आणि आता खूप राडाही झालाय. मम्मी पण घरी नाही, कशाला करायला घेतलं मी काय माहिती. शिट, मी जास्त व्लॉग नाही करू शकणार आहे.
चालेल.
हे सर आलेत मला मदतीला. आता डिम्पीलाही बोलवलं, डिम्पी पण खातीये थोडासा. शिट, मला काहीच सुचत नाहीये. आणि इथे आरसा नाहीये, छोटावाला आरसा घेऊन बसलं पाहिजे आता. तिकडचा काढून उभं राहावं लागणार आहे मे बी. लाईटीला आत्ताच जायचं होतं यार. मी नाही व्लॉग करणार आहे हे सगळं. व्हेरी अनएस्थेटिक अँगल मला माहिती आहे, पण काय झालं आहे, माझ्या फोनचं स्टोरेज फुल झालं आहे, सो मला पटपट बोलायचं नाही तर हा सुद्धा व्हिडिओ मला रेकॉर्ड करता येणार नाही.
बघा.
कलर माझं करून झालं आहे. इकडे मी शेवटचे जे पुढच्या पुढचे कपाळ, इथून जे पुढचे कपाळाचे केस असतात ना, ते मी खूप जास्त एकदम अशी शेंडी छोटूशी असं मी त्याला फक्त थोडासा कलर लावला आहे. म्हणजे जर इन केस कलर मला आवडला नाही किंवा काय, तर मी हे केस कट करून टाकेल आणि हे जे थोडेफार जे राहतील ते ओके, that is fine, ते मागं निघून जातील, तर माझा चेहरा अफेक्ट होणार नाही कलरनी जास्त. मला तर खूप भीती वाटते, कारण हातावरती जो कलर लागला तो खूप ब्राईट असं वाटायला लागलं आहे मला. तर ह्या कलरवरनं तरी असं वाटतं की खूप असं चटक भटक काहीतरी होऊ नये. बट आता let's see. Colour जेवढा कालवला होता तो सगळा संपला आहे. आता मला खूप टेन्शन येतं आहे की हे कसं दिसणार आहे, काय होणार आहे. आणि थोडंसं लाईट नसल्यामुळे काय झालं, मी इकडे येत होते तर केस अर्धी सुटली, तर थोडीशी खाली गेली. मी जसा भांग पाडला तसं झालं नाही, तर मी आता तशीच हाताने फक्त वर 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 थोडंसं लावून दिलं आहे. I don't know कसं दिसणार आहे. मम्मी मला म्हणत होती की मी येऊपर्यंत थांबूया, पण म्हणलं नाही, आत्ताच आजच करायचं आहे मला. आणि मी घाई केली, तर आता मला खूप टेन्शन येतं आहे.
काही केली तर आता मला खूप टेन्शन येतंय.
ओ शिट, मी तोंडाला लावून घेतलं. ऐ गं, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. आता बघूया आपण कसं होतं आहे. मी तासभर हे डोक्याला ठेवणार आहे. लाईटही नाही, आता काय करायचं माहिती नाही, बोर होतं आहे खूप. Let's see. Bye bye.
One eternity later.
So hair color time. मला एकदम जो फ्लेम रेड करायचा होता तो तर झाला नाही, पण ॲक्च्युली मी खूप जास्त खुश आहे. मी जे एक्सपेक्ट केलं होतं त्यापेक्षा हे खूप डिसेंट दिसतं आहे. अगदी मला जसं ह्यांनी सगळ्यांनी चिडवलं होतं की कोंबडा बनणारच, कोंबडा बनणारच, तर तो कोंबडा नाही झाला आहे माझा. हा एकदम असा डिसेंट कलर आला आहे. जे काही कलर आला आहे त्याच्या ते रिझल्ट्स तर मला खूप आवडले आहेत. म्हणजे माझं तर हे फिक्स होतं की मी फक्त टिप्सला कलर देणार आहे. सो मस्त आहे, जे आहे ते ओके, छान आहे, आवडलं आहे मला. तुम्ही पण असं काहीतरी घरी ट्राय करायचं असेल तर करू शकता. Hello, good afternoon. तर ॲक्च्युली 2 दिवसानंतर हा व्हिडिओ चालू करण्याचं कारण म्हणजे आम्ही हे सगळं haircolor आणि बाकी सगळ्या गोष्टी जे काय चालल्या होत्या त्या चालल्या होत्या की आम्ही म्हणजे त्याचं कारण असं होतं हे सगळं करण्यामागे की आम्ही चाललो होतो ट्रिपला. तर 15 दिवसाची ट्रिप असणार होती. आम्ही kashmir ट्रिपला चाललो होतो. तर kashmir, अमृतसर असं सगळं आम्ही करणार होतो पूर्ण. तर 15 दिवस असा बराच लाँग पिरियड होता हा ट्रिपचा. तर त्यासाठी आम्ही हे सगळं चाललं होतं. आम्ही खूप जास्त एक्सायटेड होतो 2 दिवसापूर्वी. पण अचानक असं झालं की pehalgam वरती attack झाला. तिथे 26 टुरिस्टला मारल्या गेलं आहे आणि ह्या कारणामुळे आमची ट्रिप झाली आहे कॅन्सल. हे खूप सिरियस इश्यू आहे. टुरिस्ट सेफ नाही आहे, खूप काय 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 होतं आहे. दर अर्ध्या एक तासाला वेगवेगळ्या बातम्या ऐकायला मिळत आहेत. तर हे सगळं खूप जास्त ट्रॉमाटायझिंग आहे सगळ्यांसाठीच, एस्पेशली ज्यांचे लोकं तिथे अडकले होते, ज्यांच्या फॅमिलीमधले तिथे माणसं होते, ज्यांचे तिथे मारल्या गेले आहेत माणसं. ते खूप खूप विचित्र प्रकार जो झाला आहे सगळं, जे व्हायला नाही पाहिजे. ह्या सगळ्यांमुळे आम्ही पण खूप खूप जास्त मूड ऑफ झाला. हे सगळं बघून खूप डिस्टर्ब झालं होतं, कारण आम्ही लिटरली छोट्या छोट्या गोष्टी प्लॅन करत होतो की इथे रील बनवू, तिथे बनवूया, इथे असा डान्स हे करूया, ट्रान्झिशन व्हिडिओज करूया, अशी खूप प्लॅनिंग चालली होती. आम्ही खूप जास्त एक्सायटेड होतो, पण 2 दिवसांपासून आम्ही एकदम शॉकमध्ये आहोत की कारण हा पूर्ण गेला महिनाभर जशी ट्रिप आमची ठरली होती, फायनल झाली होती, तेव्हापासून आमचं एकच मोटिवेशन असायचं, रोज उठलं की ओके आपण ट्रिपला हे करूया, हे कपडे घेऊया, हे असं करूया, तसं करूया. पण हे haircolor वगैरे पण त्यासाठीच चाललं होतं, तर खूप डिस्टर्ब झाल्यासारखं झालं होतं. पण ठीक आहे, जे होतं चांगल्यासाठी होतं. मे बी आम्ही तिथे जाण्याआधी म्हणजे आम्हाला ह्या गोष्टी कळल्या, हे एक आमच्याबरोबर पॉझिटिव्ह गोष्ट घडली. तर ऑब्व्हियसली वाईट वाटतंय, जे काही झालं आहे ते खूप वाईट झालं आहे, ते व्हायला नाही पाहिजे. हा व्लॉग आपण इथेच एंड करूया, कारण मला अजून बऱ्याच बऱ्याच गोष्टी शूट करायच्या होत्या, पण फारशा काही आता नाही आहेत गोष्टी दाखवण्यासारख्या. तर ठीक आहे, that's it. Thank you for watching. Bye bye.